नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे रावणाचा पुत्र मेघनाद याचा वध लक्ष्मणाने कशा प्रकारे केला याची. रावणाचा पुत्र मेघनाद हा इंद्रजित या नावाने देखील परिचित होता. जेव्हा त्याने स्वर्गावर विजय मिळवत इंद्राला पराजित केले तेव्हा ब्रह्माजींनी त्याचे नामकरण इंद्रजित असे केले होते. मेघनाद हा पौराणिक इतिहासातील असा एकमेव योद्धा होता ज्याच्याकडे त्रिमूर्ती यांचे सर्वोच्च अस्त्र म्हणजे ब्रह्माजींचे ब्रह्मांड अस्त्र, विष्णूजींचे वैष्णवास्त्र आणि शिवजींचे पाशुपतास्त्र होते. मेघनादाने आपल्या तपश्चर्येने ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले आणि जेव्हा ब्रह्मदेवाने त्याला वर मागण्यास सांगितले तेव्हा त्याने अमरत्व मागितले. तेव्हा हे सृष्टीच्या नियमाच्या विरोधात आहे असे सांगून ब्रह्मदेवाने वर देण्यास नकार दिला. मेघनाथाने निराश न होता पुन्हा तपश्चर्या केली, पुन्हा ब्रह्माजींना प्रसन्न केले आणि पुन्हा अमरत्वासाठीच अडून बसला. तेव्हा ब्रह्मदेव मग यावेळी म्हणाले की ठीक आहे, आम्ही तुला असा वर देतो की प्रत्येक युद्धाच्या सुरुवातीला जर तू आपल्या कुलदेवतेला एका गुप्त ठिकाणी यज्ञ अर्पित केला तर त्या दिवशी त्या युद्धात तू अजय राहशील. पण ज्या व्यक्तीद्वारे या यु यज्ञाचा भंग होईल तोच तुझा वध करू शकेल आणि ती व्यक्ती अशी असेल जी सलग चौदा वर्षे झोपली नसेल, जेवली नसेल किंवा कोणत्याही स्त्रीचा चेहराही पाहिला नसेल. म्हणून त्याचा वध लक्ष्मणाद्वारे झाला, कारण प्रभू राम आणि माता सीता यांच्या सेवा कार्यामध्ये वनवासात लक्ष्मण चौदा वर्ष झोपला नव्हता, फलाहार देखील केला नव्हता आणि स्त्रीचा चेहरा म्हणजे फक्त माता सीता त्यांच्यासमोर होती, पण माता सीतेच्या चरणांशिवाय तिचे मुखदर्शन देखील लक्ष्मणाने कधी घेतले नव्हते. जेव्हा राम आणि रावण यांच्यात युद्ध सुरू झाले तेव्हा कुंभकर्णाच्या मृत्यूनंतर रावणाने इंद्रजितला युद्धभूमीवर जायचा आदेश दिला. मग इंद्रजितने काय केले, ब्रह्मदेवाच्या सांगण्याप्रमाणे आपली कुलदेवता निकुंभला हिला यज्ञ अर्पित केला आणि मग रणभूमीच्या दिशेने कूच केले. जसा युद्धाला प्रारंभ झाला तसं एक एक करून सर्व योद्ध्यांना इंद्रजिताच्या हातून वीरगती प्राप्त झाली. मग इन लक्ष्मण आणि इंद्रजित यांच्यामध्ये द्वंद्वयुद्ध सुरू झाले. जेव्हा इंद्रजिताची सर्व अस्त्रे विफल झाली तसे त्याने अदृश्य होऊन श्रीराम आणि लक्ष्मण यांच्यावर नागपाशाचा प्रयोग केला.
पण जेव्हा हनुमानाला ही गोष्ट समजली तेव्हा त्यांनी एक युक्ती केली. ते गरुडजींना घेऊन आले, कारण त्यांना माहीत होते की गरुडजीच या नागपाशातून प्रभू राम आणि लक्ष्मण यांची सुटका करू शकतील. जेव्हा रावणाला दुसऱ्या दिवशी ही गोष्ट समजली की प्रभू राम आणि लक्ष्मण हे नागपाशातून मुक्त झाले आहेत, तेव्हा त्याने काय केले, पुन्हा एकदा इंद्रजिताला रणभूमीवर जायचा आदेश दिला. पित्याची आज्ञा शिरोधार्थ मानून पुन्हा एकदा निकुंभला देवीला यज्ञ अर्पित करून तो रणभूमीवर जायला निघाला. यावेळी त्याने रणभूमीवर जाण्याआधी घोषणा केली की तो आज पूर्ण वानर सेनेला खात्मा करणार आहे त्यांचा, आणि दोन्ही भावांपैकी राम किंवा लक्ष्मण यांच्यापैकी कोणाला एकाला यमसदनास पाठवणार. त्याची ही घोषणा ऐकून लक्ष्मणाने श्रीरामांची आज्ञा घेऊन द्वंद्वयुद्धास प्रारंभ केला. मग दोघांमध्ये भयानक युद्ध सुरू झाले. जेव्हा लक्ष्मण हा मेघनाथापेक्षा वरचढ ठरू लागला तेव्हा मेघनाथाने एक युक्ती केली आणि त्याने अदृश्य होऊन मायायुद्ध सुरू केले. ते बघून लक्ष्मणाने प्रभूंकडे ब्रह्मास्त्र वापरण्याची परवानगी मागितली, पण हे नीतिनियमानुसार नाही असे सांगून प्रभू रामांनी त्याला रोखले. मग लक्ष्मण तसेच पुन्हा युद्धभूमीवर आले, तेव्हा देखील मायायुद्धात ते इंद्रजितावर भारी पडू लागले. मग इंद्रजितने पाठीमागून येऊन लक्ष्मणावर शक्ती अस्त्र चालवले आणि सर्व वानर सेनेवर ब्रह्मशिरा अस्त्राचा प्रयोग केला. यामुळे काय होणार होते, पूर्ण वानर वंशाचा सर्वनाश होणार होता. तेव्हा हनुमानजी वानर सेनेच्या बचावासाठी धावले. इंद्रजितने हनुमानजींवर देखील वैष्णव अस्त्राचा प्रयोग केला, पण हनुमानजींना साक्षात ब्रह्माजींचे वरदान होते, त्याच्यामुळे त्यांच्यावर या कोणत्याही अस्त्राचा परिणाम झाला नाही. मग ते सर्व वानर सैनिकांच्या आणि लक्ष्मणांच्या लक्ष्मणाच्या बचावासाठी धावून गेले. इंद्रजितने घायाळ झालेल्या लक्ष्मणास उचलण्याचा प्रयत्न केला, पण लक्ष्मणाला ते अजिबात हलवू शकला नाही. हे बघून हनुमानजी इंद्रजिताला म्हणाले, तू ज्याला उचलण्याचा प्रयत्न करतो आहेस ते तर साक्षात शेषनागाचा अवतार आहे आणि तुझ्यासारख्या अधर्मी माणसाकडून उचलले जाणार नाही, असे म्हणून मेघनाथावर प्रहार करून मूर्छित झालेल्या लक्ष्मणाला हनुमानजींनी उचलून आपल्या गोटात आणले. त्यानंतर सुषेण वैद्याच्या सांगण्यानुसार हनुमानजी संजीवनी बुटी घेऊन आले. ही गोष्ट आपण नंतर ऐकणार आहोतच.
जेव्हा रावणाच्या गोटात ही बातमी समजली की लक्ष्मण हा सुकुशल आहे, तेव्हा त्यांनी काय केले, पुन्हा इंद्रजिताला आदेश दिला की त्वरित माता निकुंभला देवीचा तांत्रिक यज्ञ सुरू कर. मग विभीषणाला ही बातमी गुप्तचरांद्वारे समजली आणि त्यांनी प्रभू रामांना याबाबत सूचना केली. प्रभूंनी विभीषणाला आदेश दिला की तुम्ही काहीतरी सहाय्य करून हा यज्ञभंग करावयास मदत करावी. मग एक भुयारी मार्ग बनवण्यात आला. ज्या गुहेमध्ये इंद्रजित यज्ञ करणार होते तिथे भुयारी मार्गाने विभीषण सर्व वानरसेनेला घेऊन गेला आणि सर्व वानरसेनेने यज्ञभंग केला. क्रोधित झालेल्या इंद्रजितने मग लक्ष्मणाबरोबर भयानक युद्ध सुरू केले आणि आपल्याजवळ असलेल्या तीन अंतिम महाअस्त्रांचा प्रयोग केला. कारण त्याला आता कल्पना आली होती की यज्ञ तर काय आपला सफल झालेला नाही आहे, त्याच्यामुळे मरण तर त्याला येणारच होते. सर्वात प्रथम त्याने ब्रह्मांड अस्त्र वापरले. भगवान ब्रह्माजींनी त्याला सावधान केले की द्वंद्वयुद्धामध्ये हे नीतिशास्त्रानुसार नाही, पण इंद्रजित हा इतका क्रोधाला पेटला होता की त्याला काही समजण्याच्या पलीकडे होता. आणि त्याच्यानंतर ब्रह्माजींचे म्हणणे न ऐकता जेव्हा त्याने ब्रह्मांड अस्त्राचा प्रयोग लक्ष्मणावर केला, ते ब्रह्मांड अस्त्र लक्ष्मणास प्र प्रणाम करून निस्तेज होऊन परत इंद्रजितकडे आले. मग इंद्रजितने पाशुपतास्त्र, वैष्णव अस्त्र दोन्ही अस्त्रे वापरली, ते देखील निस्तेज होऊन लक्ष्मणास प्रणाम करून परत आले. इंद्रजितला आता समजून चुकले की लक्ष्मण हा काही सामान्य नर नाही, तर प्रत्यक्ष नारायणाचा अवतार आहे. तेव्हा जर आता पराजय होणारच असेल तर भगवंताच्या हातून वीरगती प्राप्त होणे हे सौभाग्याचेच लक्षण आहे, असे त्याचे असे त्याने मनाची समजूत करून घेतली. माता मंदोदरीने त्याला याबाबत अगोदरच जागरूक केले होते, परंतु त्याने त्यावेळेस तिला सांगितले की मी पिताच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार आहे. प्रभू रामांनी लक्ष्मणास आधीपासूनच सांगितले होते की इंद्रजित हा एक पत्नी व्रत धर्माचे कठोर पालन करत आहे, त्यामुळे त्याचा वध करते क्षणी या गोष्टीचे ध्यान ठेवले पाहिजे की इंद्रजिताचे शिर आहे हे भूमीवर पडता कामा नये, अन्यथा त्याचा विस्फोट होईल, इतका होईल की दोन्ही बाजूंची सेना त्या विस्फोटात नष्ट होऊन जाईल. मग लक्ष्मणाने सरते शेवटी असा बाण मारला ज्या योगे इंद्रजिताचे डोके धडा वेगळे होऊन प्रभू रामांच्या चरणावर जाऊन पडले. तर आजची ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.